नमस्कार व्ह्युअर्स, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वामी आई या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आजचा व्हिडिओचा टॉपिक असणार आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन आणि प्रगट दिनानिमित्त स्वामी सेवेकऱ्यांनी करायच्या असलेल्या नित्यसेवा. तर मित्रांनो, आपल्या आजचा टॉपिक आहे की नित्यसेवा कशी करावी आणि नित्यसेवेमध्ये काय काय येतं आणि तदनंतर स्वामी प्रगट दिन म्हटलं तर आपल्यासाठी हा एक विशेष महापर्व असतो, त्यामुळे काही विशेष सेवा याही कशा कराव्या हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. मला जे काही माहिती आहे किंवा माझ्या वाचण्यात आहे त्या हिशोबाने मी पूर्ण होईल ते पूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. त्याही काही त्रुटी राहिल्यास तरी तुम्ही मला नक्कीच कमेंट्सद्वारे कळवू शकता. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नित्यसेवेमध्ये आपण जे जे काही स्वामी सेवेकरी आहे ते महाराजांची नित्यसेवा करत असतात. नित्यसेवा म्हणजे दररोज करण्यात येणारी सेवा. त्या सेवेमध्ये असं म्हणतात की श्री स्वामी चरित्र सारामृत जे की हे पुस्तक आहे, हे बघा मित्रांनो, मी कुठल्याही गोष्टीची पब्लिसिटी करत नाही किंवा ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही. हे जे श्री स्वामी समर्थ सारामृत नावाचं जे पुस्तक आहे यामध्ये जे स्वामी चरित्र सांगितलं गेलं आहे त्याचे 21 अध्याय आहे. तर त्या 21 अध्यायातील मित्रांनो आपल्याला नित्यशः आपण दररोज 3 अध्याय वाचावेत आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करावा. याला आपण नित्यसेवा असं म्हणत असतो. परंतु आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन जेव्हा येतो तेव्हा स्वामी भक्तांच्या मनामध्ये असं असतं की महाराजांसाठी खूप काही आणखी जास्तीची सेवा ही आपल्याला करायची आहे आणि याच्या व्यतिरिक्तही त्यांना काही करण्याची इच्छा असते. तर तेव्हा आपण असं विशेष म्हणजे काय करावं असं भक्तांना प्रश्न पडत असतो. तर मित्रांनो, जी नित्यसेवा असते ती नित्यच करावी लागते. त्यामुळे जे तुमचं जे नित्यसेवा आहे महाराजांचे क्रमशः 3 म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय वाचणे आणि तदनंतर 11 माळी जप ही तर तुम्ही सातत्याने करायचंच आहे. आणि तत्पश्चात तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला स्वामी प्रगट दिनानिमित्त महत्त्वाची सेवा करायची आहे तर जे हे पुस्तक आहे श्री स्वामी चरित्र सारामृत याचा तुम्ही म्हणजे एका दिवसात पूर्ण पाठ करू शकता. 21 जे पाठ आहे ते एका दिवसात करू शकता. ते 21 अध्याय वाचणे म्हणजे एक पाठ होत असतो. तर तुम्ही दर दिवशी एक पाठ पूर्ण करू शकता. तर कसं करायचं, आपला आता येणारी जी 21 तारीख आहे म्हणजे उद्याचीच, त्या 21 तारखेला जर तुम्ही सुरुवात केली तर 10 तारखेपर्यंत तुमचं मित्रांनो 21 पारायणे ही पूर्ण होतात किंवा 21 पाठ आपण ज्याला म्हणू ते पूर्ण होतात. म्हणजे तुम्हाला एका दिवसामध्ये पूर्ण स्वामी चरित्राचे 21 पाठ अध्याय हे वाचायचे. असं तुम्ही सतत 21 दिवस केल्यानंतर तुमचे स्वामी चरित्राचे 21 पाठ होणार आहे. आणि तुम्हाला ही गोष्ट खूप मोठी वाटत असेल कारण की 21 पाठ छोटे छोटे अध्याय आहे, त्याच्यामध्ये 5-5 मिनिटं 6-7 मिनिटाच्या असा वेळ लागत असेल एका एका अध्यायाला.
तरी 2-2.25 तास लागतील. आणि आपला 11 माळी जप जर म्हटलं तर मित्रांनो माळ जप करत असतानाही काही नियम आहे, ते आपण दुसऱ्या व्हिडिओत बघू. पण माळा जप म्हटलं तर 11 माळे जप करायचा असेल आणि तो जर व्यवस्थितरित्या करायचा असेल तर एक माळा जपायला मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त 2 मिनिटं हे लागतात, म्हणजे 22 मिनिटामध्ये तुमच्या माळे होतात. असं तुम्हाला टोटल लागतील 2.5 ते 2.75 तास लागू शकतात दररोजचे. आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल, वेळेचा अभाव असेल आणि तुम्हाला स्वामींसाठी काही करायचं आहे तर तुम्ही नित्यशः ते 3 अध्याय तर आपण स्वामी सेवेकरी असल्यामुळे वाचतच असतो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर 21 दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांचे पाठ करायला नाही जमलं तरी तुम्ही 4 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचे सारामृताचा दर दिवशी एक पाठ करून असे 7 पाठ ही त्यांच्या प्रगट दिनापर्यंत पूर्ण करू शकता, म्हणजे 10 एप्रिलपर्यंत पूर्ण करू शकता. एक पाठ म्हणजे लक्षात घ्या, एक पाठ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये असलेल्या 21 अध्याय एका दिवसात पूर्ण करणं म्हणजे एक पाठ करणं. तर अशा प्रकारे तुम्ही 4 तारखेला सुरुवात करूनही 7 पाठ हे पूर्ण करू शकता श्री स्वामी समर्थ प्रगट दिनापर्यंत. जर तुम्हाला 21 पाठ करायचे असेल तर तुम्हाला सुरुवात करावं लागेल 21 मार्चला. 21 मार्चला सुरुवात करून तुम्ही ती 10 एप्रिलपर्यंत बरोबर तुमचे 21 पाठ होतात. आणि तेही तुम्हाला शक्य नसेल तरी तुमची जी नित्यसेवा आहे क्रमशः 3 अध्याय वाचणे ते तुम्ही सातत्याने चालू ठेवा. आणि तसं तुम्ही नित्यसेवेत जर 3 अध्याय क्रमशः वाचत नसाल आणि तुमच्याकडे वेळेचा खूपच जास्त अभाव असेल तर तुम्ही 4 तारखेपासून श्री स्वामी समर्थ महाराजांचे नित्यशः 3 अध्याय वाचा, तरी तुमचा एक पाठ का होईना, एक पाठ का होईना पूर्ण होईल श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त. म्हणजे फुल नसही फुलाची पाकळी हे आपण का होईना स्वामी समर्थांच्या सेवेसाठी करायलाच हवी. आणि मित्रांनो, माळ जपत असताना कुठल्या बोटाने माळ जपावी, माळ जपण्याचे कुठल्या बोटाने माळ जपण्याने कोणती गोष्ट प्राप्त होते काय, या विषयावरती आपण सविस्तर एक व्हिडिओ बघू, तो पण लवकरच बघणार आहोत. परंतु माळ जप करत असताना माळ जप करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे माळ जप करू नका. ॲटलिस्ट महाराजांचं नाव घेत असताना तुमच्याकडनं 11 माळी जप जरी नाही झाला तरी हरकत नाही, कमी करा, पण एकदम शांततेत एका लयीमध्ये आणि मनाला, आपल्याही मनाला एक शांतता प्राप्त होईल आणि आपलंही मन स्थिर होईल या प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि एकदम शांततेत म्हणजे आपल्या कानाला ऐकू येईल या आवाजामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. आणि खूप शांततेतही नाही आणि खूप जोरातही करायचं, घाई गडबडीने करायचा नाही, कमी करा पण शांततेत करा. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे क्रमशः 3 अध्याय तरी वाचा. अशा प्रकारे तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू शकता. आणि आपल्याकडे आणखी एक पुस्तक आहे, ही म्हणजे आपले सर्वांची आवडती नित्य सेवा. हे मी तुम्हाला सेल्फी कॅमेऱ्यातनं दाखवत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे उलटं दिसत असेल. श्री नित्यसेवा हे जे पुस्तक आहे हे एका वेदापेक्षा काही कमी नाही आहे. हे जे पुस्तक आहे ना मित्रांनो, नित्यसेवा आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक म्हणजे एक वेद, चौथे वेदच आहे. फक्त हे छोटे याच्यामुळे दिसतात की जसं आपण म्हणतात ना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे मुलं शॉर्ट नोट्स बनवतात, ते शॉर्ट नोट्स म्हणजे सगळ्या अभ्यासांचा सार असतो, तसं हा सगळ्या वेदांचा सार आहे असं तरी मी म्हणेल. या पुस्तकामध्ये मित्रांनो, सॉरी महाराजांच्या चेहऱ्यावरती बोट ठेवलं, या पुस्तकामध्ये मित्रांनो खूप म्हणजे सगळ्या गोष्टींवरचे असलेले मंत्र, प्रार्थना, आरत्या, औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा करण्यासाठी असलेल्या मंत्र, म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रश्न पडला असेल, कुठलाही, मी तरी म्हणेल मला तरी पडलेले सर्व प्रश्नांचं उत्तर जसं की भगवद्गीतेमध्ये आहे, तसंच श्री स्वामी सेवेमध्ये पडलेला प्रश्न, एक स्वामी सेवेकरी करण्यासाठी पडणारे प्रश्न सर्व काही या नित्यसेवेमध्ये आहे. आणि नित्यसेवा तुम्ही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ केंद्रातून घेऊ शकता, खूप स्वस्त पण आहे, काही महागणी सर्वांना परवडण्यासारखी याची किंमत आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवेमध्ये काही भक्तजन म्हणजे काही नाही सर्वजण करणारे जी सेवा आहे ती परत एक अशी आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आरत्या ह्या वेळेत कराव्या लागतात आणि प्रत्येक सेवेकरी ह्या आरत्या नेमाने करतच असतो. तर चला आपण बघूया, मी तुम्हाला थोडं बघून सांगते. श्री सामुदायिक प्रार्थना वगैरे याच्यामध्ये भरपूर दिलं आहे, तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. हे पुस्तक तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला आरत्यांचा टाइम समजेल, सकाळी कोणत्या आरत्या कराव्या, नैवेद्य आरती कुठली आहे, कोणत्या दिवशी कोणती आरती करावी, कॅन्सरवर मंत्र, विवाह लवकर होण्यासाठी मंत्र, श्रीकृष्ण मंत्र, लक्ष्मी मंत्र. तुम्हाला सांगते यामध्ये एवढे सर्व मंत्र आहे. तुमची समस्या काय आहे ती मनात ठेवा आणि याच्यामध्ये झाका म्हणजे डोकून बघा की तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर असलेला मंत्रही मिळून जाईल. हे म्हणजे साक्षात गुरुचं आहे हे पुस्तक. तर मी सांगते मित्रांनो, सकाळी सूर्योदयापासून केव्हाही स्नान करायचं आहे. तर नंतर सकाळी 8 वाजता भूपाळीसहित 3 आरत्या करायच्या आहे. सुरुवात करायची आहे श्रीमन महागणाधिपती नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री गुरुवे नमः आणि भूपाळी म्हणायची आहे. भूपाळी 21 पान नंबरवरती दिली आहे. जागृत होय आत्मरामा अनामा सचित्त सुखधामा गुरु साक्षात परब्रह्म अखिल व्यापून वरलासी ओंकार तुझ सत ओळखती द्विप्त रूप अससी गायत्री. ही जी भूपाळी आहे ही पूर्ण म्हणायची आहे. मी तुम्हाला एक ओळ म्हणून दाखवली. तर नंतर परत श्रीमन महागणाधिपती नमः, श्री कुलदेवता नमः, श्री गुरुवे नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. सकाळच्या आरत्या, सकाळच्या 3 आरत्या आहेत मित्रांनो. श्री गणपती आरती इथे दिली आहे. ओवाळू आरती श्री गणपती ओंकार ओट मात्रा कोटी सूर्य समप्रभ करा, जी की ही आरती करायची आहे. तदनंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची सकाळी 8 वाजता केली जाणारी आरती, जय जय सद्गुरु स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती दे अरे. खूप सुंदर अशा आरत्या आणि एका एका मिनिटात पूर्ण होईल अशा ह्या छोट्या छोट्या आरत्या आहे. त्यामुळे मला तरी वाटतं सगळेजण ह्या आरत्यांसाठी वेळ काढू शकता आणि सर्वांनी ह्या आरत्या वेळेवर आणि नित्यशा करा. महाराज तुम्हाला याचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि फळ म्हणजे काही पैशाच्या स्वरूपातच असतं असं नाही, एवढी आत्मिक शांती आणि एक आत्मिक बळ माणसाला लाभतं ह्या आरत्यातनं. आणि तसे मित्रांनो सकाळी म्हणजे सकाळचं वातावरण हे पहिले लोक म्हणायचे की रामाचा पहारा असतो, म्हणजे देवकाळ त्याला समजला जातो. सकाळच्या वेळेमध्ये कुठल्याही देवाची, मी म्हणत नाही की तुम्ही ज्या देवाला बसत असाल त्या देवाची सेवा सकाळच्या वेळेमध्ये केली आणि मनाने मन लावून केली आणि घरातील वातावरण जर शांत असेल आणि तुमचा आवाज ही तुमच्या कानात गोंगाट न करणारा असेल, म्हणजे तुमच्या कानांना ऐकू येतोय पण तुमच्या डोक्यात गोंगाट न करणारा, या लयीमध्ये जर तुम्ही देवाची आरती म्हणा, मंत्र म्हणा, काही म्हणा, कुठलीही सेवा केली तर तुमच्या म्हणजे मनाला खूप अशी शांती मिळते. आणि माणसाचं डोकं आणि मन जर शांत असेल ना तर कुठलंही संकटावर मात करण्याची क्षमता, मार्ग हा मनुष्य शोधून काढत असतो आणि त्यामुळे माणसाचं जीवन हे सुखी समाधानी होत असतं. म्हणजे मी असं म्हणत नाही की चमत्कार होतो, जादू वगैरे होती, एका दिवसात जीवन बदलतं, ही काही मूवीज नाही की 3 तासामध्ये सगळं संपेल आणि सगळं चमत्कार होईल. पण मन शांत होतं, आत्मिक शक्ती मिळते आणि कुठल्याही गोष्टीशी लढण्याची शक्ती मिळते आणि पॉझिटिव्ह एनर्जीमुळे आपला दिवसही चांगला जातो. एवढे सर्व लाभ होत असतात. तर नंतर मी पहिले तुम्हाला सांगितलं की सकाळच्या आरतीमध्ये ओवाळ आरती, श्री गणपती ओंकार ही गणपती बाप्पांची आरती, श्री स्वामी समर्थ महाराजांची जय जय सद्गुरू स्वामी समर्थ आरती करू गुरुवारी अरे. आणि तदनंतर 3 नंबरला आहे श्री दत्तात्रय महाराजांची आरती, जे अनुसयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता सिद्ध मुकुट मणी ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महरता. या छोट्या छोट्या आरत्या आहे, 1 ते 1.5-1.5 मिनिटाच्या आरत्या आहे. या 3 आरत्या सकाळी 8 वाजता करायच्या. तदनंतर <clears throat> जे स्वामी सेवेकरी असतात ते स्वामी महाराजांना नित्यशः भोग लावतात, म्हणजे जेवायला पहिले स्वामी महाराजांना ताट ठेवतात, तेच ताट स्वतः ग्रहण करतात. स्वामी महाराजांना कधी छोटं चाणकं वगैरे करून नैवेद्य दाखवायचा नाही. पूर्णशः आपण जेवढं फुल जेवण करतो, 1 पोळी 1.25 पोळी आपण जी भाजी खातोय ती भाजी आणि पाणी वगैरे महाराजांना ठेवून कमीत कमी 10 ते 15 मिनिट तो नैवेद्य महाराजांसमोर असू द्या, लगेच ठेवून लगेच उचलून घेऊ नका. आणि असा नैवेद्य दाखवताना नैवेद्य स्वामी महाराजांसमोर ठेवून झाकून ठेवायचा, त्याला 3 वेळेस पाणी फिरवायचं, गायत्री मंत्र म्हणत, गायत्री मंत्र तुम्हाला सर्वांना माहित असेल, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम हा मंत्र 3 वेळेस म्हणत त्या नैवेद्याला पाणी फिरवायचं. तर नंतर नैवेद्य आरती करायची. नैवेद्य आरती ही श्री स्वामी समर्थ महाराजांची तीच आहे, जय जय सद्गुरू स्वामी समर्थ आरती करू गुरुवर्या रे. ही आरती तुम्ही 10:30 वाजता करायची. तर नंतर भोजन करायचं. स्वामी महाराज हे देव आहे, स्वामी महाराजांना आपण जे खातो तेच नैवेद्य दाखवायचं आहे, पण आपण काय खातो याचंही भान असायला हवं. मला कधी ही समस्या निर्माण झाली नाही, मी माझा मोठेपणा सांगत नाही. मी प्युअर शुद्ध शाकाहारी असल्यामुळे महाराजांना मी जे दररोज खाते ते मी ठेवू शकते की नाही याचा मला कधी प्रश्न उद्भवला नाही. पण मित्रांनो, तुम्ही जरा नॉन व्हेजिटेरियन वगैरे असाल काय असाल तर एवढं तर सर्वांना समजतं की महाराजांना काय नैवेद्य दाखवावा आणि काय दाखवू नये. महाराजांना दररोजच पुरणपोळीचा किंवा विशेष असा नैवेद्य करावा असं नाही, आपण जे खातो तेच महाराजांना ठेवायचं, पण ते सात्विक आहार असायला हवा, शुद्ध आहार असायला हवा, एवढंच मागणी आहे. आणि महाराजांच्या समोर ठेवलेला नैवेद्य जर सतत सतत आपण खात असू तर आपल्यामध्ये हे एक दिवस दैवी गुण आल्याशिवाय राहणार नाही, कारण की तो साक्षात परब्रह्मांचा प्रसाद असतो. आणि बरेच स्वामी सेवेकरी मित्रांनो, बरेच स्वामी सेवेकरी ज्यांना की बसूनच मंत्र जाप करायला मिळत नाही, ते काम करत असताना नित्यशः आपल्या कामामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मनामध्येही जप करत असतात आणि असा अनंत कोटी ब्रह्मांड नायकाचा जप अनंत कोटीने होऊन जाऊ शकतो कामाच्या मध्ये जर तुम्ही जप करू शकत असाल, जर तुमचं काम तसं असेल तर. नाहीतर तुम्ही म्हणजे मोठं काही इंजिनिअरिंग वगैरे असेल काम करत असताना स्वामी समर्थ महाराजांचा जप मला तरी नाही वाटत की शक्य असेल. म्हणजे जिथे की तुमचं काम डिस्टर्ब होईल अशा ठिकाणी जप नका करू, पण जसं की दैनंदिन जीवनातले छोटे मोठे कामं करत असताना जिथे की आपल्याला म्हणजे आपलं काही माइंड आपल्याला म्हणजे कॉन्सन्ट्रेशन एका जागेवर ठेवण्याची गरज नाही आहे जास्तीची, ते काम करत करतही आपण जप करू शकतो. अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांचा होईल तेवढा जप करा. पण नित्यशा मैत्रिणींनो मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप स्वयंपाक करत असताना करत राहा, कारण की आपण खाल्लेलं अन्न हा महाप्रसाद बनत असतो महाराजांच्या नामाने. तर बरेचसे स्वामी सेवेकरी मी बघते की स्वयंपाक करत असताना कुठले कोणाशी बडबड न करता सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत स्वयंपाक करता आणि त्या घरामध्ये नक्कीच सुख शांती ही नांदत असते, सर्वांना विवेक हा प्राप्त होतो आणि कुठल्याही वाईट मार्गाने माणूस गेला पण असेल तरी तो दुरुस्तीच्या मार्गावर येऊ शकतो, एवढी या नामामध्ये शक्ती आहे. नक्कीच सर्वांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी बना, कारण की मी स्वामी सेवेचा मार्ग यामुळे सांगत आहे की स्वामी समर्थ महाराजांनी जो मार्ग दाखवला आहे तो अंधश्रद्धा निर्मूलन करणारे महाराज होते आपले श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांनी खूप साऱ्या अंधश्रद्धांचे निर्मूलन केले, शास्त्राला धरून आणि विज्ञानाशी सुसंगता करत अध्यात्म शिकवलं. म्हणून आजच्या कलियुगामध्ये जिथे की एवढी मॉडर्न जनरेशन आहे तरी मला तरी वाटतं 90% लोक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेकडे वळले आहे, कारण की त्यांनी प्रमाणात असे दिले आहे, त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन केलं आहे आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ह्या विज्ञानाशी सुसंगत आहे. यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा वगैरे असा विषय नाही आहे आणि तुम्ही स्वतः पडताळून बघा, तुमच्या मनाला आवडेल तेव्हाच तुम्ही स्वामी सेवेकरी बना. आणि तुम्हाला स्वामी सेवेकरी बनण्याची इच्छा निर्माण झाली तर मी ही सांगितलेली माहिती खूप खूप पुरेशी आहे असं मला तरी वाटतं. आणि एकदा ह्या नामात तुम्ही उतरला तर तुम्हाला पूर्ण माहिती आणखीनही मिळत मिळत जाते आणि एक दिवस तुम्हाला किती माहिती तुमच्याकडे असेल याचं तुम्हालाही अनुमान राहणार नाही. एवढ्या सर्व काही गोष्टी श्री स्वामी समर्थ केंद्रातही सांगितल्या जातात. स्वामी सेवेकरी झालं तर श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये नित्यशा गुरुवारी रविवारी आरतीला हजर राहत जा. तिथे महाराजांविषयी किंवा प्रत्येक आपल्या धर्मग्रंथांविषयी, आपल्या धर्माविषयी, संस्कृतीविषयी <clears throat> माहिती सांगितल्या जाते. <coughs> बालसंस्कार केंद्र चालवले जातात. आणि ह्या सर्वांची ह्या काळामध्ये तर खूप खूप गरज आहे मित्रांनो, कारण की आपण बघतोय की आपली संस्कृतीचा सर्वत्र ऱ्हास होत चालला आहे. आपल्या संस्कृतीला, आपल्या धर्माला वाचवण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवेकरी होणे हा मार्ग मला तरी खूप चांगला वाटतो. आणि तुम्ही अनुभव घ्या आणि श्री स्वामी सेवेकरी बना. आणि महाराजांची एवढी सोपी सेवा आहे आणि फळ खूप अनंत आहे. आणि ते जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपण स्वामी सेवेकरी बनतो, आपल्याला दररोज अनुभव येतात, तेव्हा आपल्याला महाराजांची महती कळते, त्यांच्या सेवेकरी होण्याचं महत्त्व समजतं. आणि दुसऱ्यांच्या तोंडून ऐकण्यापेक्षा स्वतः अनुभवलेलं कधीही बरं. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना नित्यसेवा नावाचं पुस्तक आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक दोन्ही घ्या अगोदर, आणि नंतर तुम्ही त्यानंतर वेदापर्यंतही जा, तुम्ही वेदही वाचा. म्हणजे काय म्हणतात ना, ABCD पासनं तर अनंतपर्यंत सुरुवाती, म्हणजे आता मला शब्द सापडत नाहीये, म्हणजे खूप असं मोठं शून्यातून स्वराज्य निर्माण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखं, अशी तुम्ही भक्त बनवू शकता. आणि नक्कीच करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आणखी एक सांगते, जर तुमच्याकडनं काहीच काहीच होऊ शकत नाही यातलं, असं तर होणारच नाही, कारण की 24 तासाचा दिवस आहे, त्यातून तुम्ही 1 तास 5 मिनिटे 10 मिनिटे काहीतरी काढू शकता, पण नाहीच काढू शकत. आणि तुमचा भाव खूप खूप पवित्र आहे, तुम्ही महाराजांचं नाव पण घेत नाहीये, पण तुम्ही जर कधी सत्कार्य करत असाल, समाजसेवा करत असाल किंवा कुठल्याही चांगल्या गोष्टीमध्ये तुमचा वेळ देत असाल, तरीही तुम्ही म्हणजे इनडायरेक्टली स्वामी समर्थ महाराजांची म्हणा किंवा आपल्या देवाचीच सेवा करत आहात, देवाचंच कार्य करत आहात, तुम्ही देवाचीच भक्ती करत आहात, तरीही भगवंत तुमच्यावरती प्रसन्न हा होत असतो. वेळ नाही मिळाला तरी सत्कार्यामध्ये लागलेले राहा, तरी भगवंत तुमच्या पाठीशी असेल. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त होईल तेवढी सेवा श्री स्वामी सेवेकरांनी करावी अशी सर्वांना विनम्र विनंती. आणि बरंचसं काही बोलण्याच्या वगैरे चुकलं असेल तर माफी असावी. आणि <clears throat> आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या श्री स्वामी आई या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.